नमस्कार, Satkarma यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण याच्या आधी क्रोशिया वर्कवर का काम केलं आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवले. नंतर आपण ह्याच्याबद्दल बोललो, शाश्वत फॅशनबद्दल बोललो आणि त्याच्यामध्ये सस्टेनेबल फॅशन, त्याच्यामध्ये काही विचार आपण मांडले आणि ते पण तुम्हाला खूप आवडले. त्याच्यामुळे आत्ताचा हा जो विषय घेतोय आपण एम्ब्रॉयडरी, की हा सुद्धा एक स्लो फॅशनचा मध्ये जाणारा प्रकार आहे, परंतु हा एव्हरग्रीन प्रकार आहे. तो कायमस्वरूपी फॅशनमध्ये असलेला असा हा शाश्वत फॅशनमधला एम्ब्रॉयडरी प्रकार आहे. ज्या महिलांना किंवा काही ठिकाणी पुरुष सुद्धा एम्ब्रॉयडरी करतात, परंतु महिला पूर्वी घरात राहायच्या, त्याच्यामुळे हा महिलांचा उद्योग म्हणून संबोधला जातो. तर त्यामुळे ज्या महिलांना ह्याच्यामध्ये रुची असेल त्यांनी तर करावंच करावं, परंतु ज्या महिलांना येत नसेल त्यांनी सुद्धा शिकून घ्यावं. हल्ली युट्यूबवर खूप छान छान एम्ब्रॉयडरीचे आणि एम्ब्रॉयडरीforbeginners म्हणून जर तुम्ही सर्च मारला तर तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन सुद्धा येतात आणि आयडिया येतात आणि तिथे शिकवलं पण जातं. तर त्यामुळे तुम्ही शिकवलं पाहिजे. याला खूप कमी रिसोर्सेस लागतात, म्हणजे सुई लागते, धागा लागतो आणि कपडा लागतो. तर छोट्याशा कपड्यावर, छोट्याशा एखाद्या हातरुमालावर तुम्ही ही कला शिकू शकतात. त्याच्यामुळे छोटीशी ही जी कला वाटत असेल तुम्हाला, परंतु त्याचे फायदे मात्र खूप आहे. जसं की आपण क्रोशाचे पाहिले तसेच एम्ब्रॉयडरीचे फायदे आहेत. क्रोशासाठी तरी वेळ लागतो, एम्ब्रॉयडरीसाठी तेवढा वेळ लागत नाही. एक रिंग असली, रिंग नसली तरी सुद्धा काही लोक स्वतः रिंग बनवतात, काही लोक ताटावर असं काहीतरी पॅक करून पण बनवतात, असं मी ऐकिवात आहे माझ्या. तर तशा प्रकारचं सुद्धा तुम्ही करू शकतात. पण एक छोटीशी वुडन रिंग असते, त्याला तो कपडा टाईट असा बांधला जातो आणि त्याच्यावर हे कशिदाकारी ज्याला म्हणतो आपण, एम्ब्रॉयडरी केली जाते. आता हा जो कशिदा आहे, एम्ब्रॉयडरी आहे, ही काढण्याची जी कला आहे, पूर्वी काय असायचं की ठराविक मोटिव्ह वापरले जायचे, म्हणजे फूल आहे, पान आहे, पक्षी आले, नंतर नंतर जॉमेट्रिकल शेप आले, त्रिकोण, चौकोन, गोल असे वापरले गेले. नंतर त्याच्यामध्ये काही प्रतीकं वापरली गेली, काही प्राण्यांचे चित्र वापरले गेले, काही प्राण्यांचे ठसे वापरले गेले, पायाचे जे ठसे असतात तसे, त्याला एम्ब्रॉयडरी केलं गेलं. असे वेगवेगळ्या विचारांचं एम्ब्रॉयडरीमध्ये एम्ब्रॉयडरी वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्याला दिसायला लागली. मग ते मुलींच्या टी शर्ट्सवर यायला लागले, साड्यांवर तर पूर्वीपासूनच महिलांची ती आवड आहे. अगदी राजा रजवाड्यांच्या काळात सुद्धा ही छोटीशी कला होती असं दिसतं आहे. म्हणजे काही संशोधन त्याच्यावर झालेलं आहे की तिथे सुद्धा काही ना काही प्रकारे सजवण्याची जी कला आहे त्याच्यामध्ये हा एक प्रकार होता. आणि मग ह्या एम्ब्रॉयडरीमध्ये काय काय प्रकार आपल्याला करू शकतात, तर जरी जरदोसी आहे, तुम्ही नंतर वेगवेगळे धागे आहेत. समजा तुम्हाला धाग्यांमध्ये पेशन्स नसतील तर हल्ली वेगवेगळ्या प्रकारच्या लोकर मिळतात, तर त्या लोकरीपासून सुद्धा तुम्ही एम्ब्रॉयडरी तयार करू शकतात.
किंवा सॅटिनची रिबन असते तुमच्याकडे, तर ती सॅटिनची रिबन सुद्धा तुम्हाला एम्ब्रॉयडरीमध्ये वापरली जाते आणि त्याच्यापासून पण सुरेख कलाकृती तयार होतात. परंतु फक्त एम्ब्रॉयडरी करताना लक्षात घ्यायचं की आपल्याला आपला जो थॉट आहे तो खूप पहिल्यांदाच सगळा लगेच साडीवर उतरवायचा नाहीये, कारण तिथे पेशन्स संपतात तुमचे. साडी खूप मोठी असते, त्याच्यामुळे सुरुवातीला करताना तुम्हाला हातरुमालासारखी छोटीशी गोष्ट घ्यावी लागेल आणि त्याच्यावर थोडंसं करून बघायला लागेल आणि ते केल्यानंतर ते किती सुबक होतं आहे त्याच्या फिनिशिंगकडे जास्त लक्ष गेलं पाहिजे आपलं. आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नंतर तुम्हाला टी शर्ट्स आहेत मुलींचे, क्रॉप टॉप असतात किंवा लॉंग कुर्तीज असतात, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ते करता येईल. परंतु करताना नेहमी थोडंसं करायचं आधी आणि मग ते छान वाटलं की मग आपल्याला त्याचे रेप्लिकेट करता येतात, म्हणजे परत परत ते आकार आपल्याला घेता येतात. किंवा एम्ब्रॉयडरी जर तुम्हाला पूर्ण साडीवर करायची असेल तर सुरुवातीला पूर्ण बॉर्डर न करता मधले जे बुट्टे करायचे आहेत ते तुम्ही तयार केले की तुमच्या लक्षात येतं की हा इतका माझा पेशन्स आहे किंवा इतक्या वेळात करता. नाही तर काय व्हायचं, पूर्वी साडी विणायला घेतली की वर्षानुवर्ष ते थोडीशी अर्धी अर्धवट साडी विणायच्या बायका आणि वर्षानुवर्ष ती पडून राहायची, नंतर वेळ काही कारणाने नाही मिळाला तर ती साडी पडून राहायची. त्याच्यामुळे हे असं अर्धवट काम होऊ नये असं जर वाटत असेल तर तुम्हाला पहिले ते बुट्टे तयार करून घ्यायचे, छोटे छोटे मोठे आजूबाजू साडीला टाकून घ्यायचे आणि नंतर मग बॉर्डरला सुरुवातीला थोडंसं अंतर ठेवून बॉर्डरला जर केलं तर तुमच्या लक्षात येईल की पूर्ण साडी झाल्यानंतर मध्ये मध्ये तुम्ही मग त्याचे दुसरे मोटिव्ह, पानं आहेत किंवा छोटे फुलं आहेत किंवा दुसरे काही आकार तुम्हाला आवडत असतील तर ते तुम्ही करू शकतात. किंवा हल्ली मुलींच्या शर्ट्सवर किंवा टी शर्ट्सवर किंवा टॉप्सवर हल्ली वेगवेगळ्या डॉल्सचे पण एम्ब्रॉयडरी करतात, म्हणजे मुलींच्या आकाराचे चित्र किंवा पाठमोरी मुलगी करतात की जेणेकरून तुम्हाला केसांचं सौंदर्य दाखवायचं आहे मुलीच्या, तर तशी वेणी दाखवली जाते. थ्री डी मध्ये त्या गोष्टी केल्या जातात ज्याच्यामध्ये क्रोशा आणि एम्ब्रॉयडरी वापरली जाते. किंवा एम्ब्रॉयडरीमध्येच एम्ब्रॉयडरी आणि पॅचवर्क असं पण फ्युजन केलं जातं. म्हणजे कसं की पॅचवर्कचे तुम्हाला एम्ब्रॉयडरी म्हणजे खूप भरावं लागतं ना, त्याच्यामध्ये सगळे धागे धागे धाग्यांनी ते भरावं लागतं. तर त्याच्यापेक्षा जर तुम्ही पॅचवर्क केलं तर फास्ट होतं तुमचं, की मोठं फुल तयार केलेलं आहे तुम्ही आणि मग नंतर आजूबाजू त्या फुलाला फक्त पॅच करण्यासाठी एम्ब्रॉयडरीचे स्टिचेस वापरलेले. असं जर केलं तर तुमची साडी जर असेल तयार करायची तर ती फास्ट होते. किंवा शर्ट टी शर्ट्सवर करायचं असेल तुम्हाला किंवा क्रॉपवर क्रॉप टॉपवर करायचं असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टींवर एम्ब्रॉयडरी करायचं असेल तर ते फास्ट होतं. आणि प्रोडक्शन म्हणून जर तुम्हाला करायचं असेल, म्हणजे बिझनेस म्हणून जर करायचं असेल तर अशा गोष्टी किंवा अशा ट्रिक तुम्हाला वापरल्या पाहिजे. आणि हे करताना बऱ्याच वेळेला आता हल्ली मणी मोती वापरले जातात, जरदोसी वापरले जातात, तर त्याची क्वालिटी पण चेक करून घेणं गरजेचं आहे. कारण काय की तुम्ही इतकी सुंदर सुरेख कलाकृती तुमच्या हातून होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते टिकल्या आणि हे ते मोठे वापरलेले असणार. ठराविक एका मर्यादेपर्यंत ते छान असतात आणि नंतर त्याच्यावरचं जर समजा कव्हर निघून गेलं किंवा ते काळपट पडले काही वातावरणाच्या बदलामुळे वगैरे, तर आपलं ही सगळी कलाकृती स्पॉईल होऊन जाते, खराब होते, खराब दिसायला लागते. त्याच्यामुळे केलेली मेहनत सुद्धा आपली वाया जाण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो ज्या वेळेला असे तुम्ही मोटिव्ह वापरतात, म्हणजे मणी वापरतात, काही जरदोसीचे धागे वगैरे वापरतात तुम्ही, स्प्रिंग्ज वापरतात काही, तर ह्या सगळ्या वापरताना तेवढं फक्त लक्षात ठेवलं पाहिजे की ते एकदम चांगल्या क्वालिटीचं घेतलं पाहिजे जर तुम्ही जास्त काम करणार असाल. नंतर एक एम्ब्रॉयडरीचा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये फक्त धाग्यांनी ती एम्ब्रॉयडरी बनवली जाते, पांढऱ्या धाग्यांनी, आणि त्याच्यामध्ये मात्र काही भरलं जात नाही, म्हणजे फक्त आजूबाजूला, जसं तुम्ही लखनवी कुर्ते पाहिले असतील की फक्त आजूबाजूला डॉट डॉटनी ते केलेले असतात. किंवा साधारणतः मी तुम्हाला दाखवते एक प्रकारे बघा, असा हा बघा, हा केलेला, हा लखनौ मध्ये जास्त तयार करतात. तर अशा प्रकारचा जे धागा आहे या धाग्याने ही एम्ब्रॉयडरी केली जाते आणि हे भरत नाहीत बघा, हे हे सगळं हँडवर्क असतं आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या आहेत त्या रिकाम्या जागा ठेवल्या जातात, जेणेकरून काय होतं किंवा असे छोटी छोटी फुलं त्याच्यावर केले जातात बघा अशी. तर त्याच्यामुळे काय होतं की पटापट काम पण पटापट होतं आणि मोठाच्या मोठा पोर्शन जो आहे आणि तशाच प्रकारे त्याची बॉर्डर सुद्धा केली जाते बघा, ही बघा हे ना, तर तशाच प्रकारे त्याची बॉर्डर केली जाते, म्हणून ती पटापट पटापट हाताने तयार होत जाते आणि हँडवर्क म्हणून त्याला जास्त मान मिळतो किंवा त्याला पैसे सुद्धा जास्त मिळतात. ज्या वेळेला आपण एम्ब्रॉयडरी करतो तर त्यावेळेला एम्ब्रॉयडरी ही हँडवर्क आहे का हे बघण्यासाठी तिचा मागचा पोर्शन पाहिला जातो. म्हणजे समजा हे ही एम्ब्रॉयडरी आहे, हिच्या मागे असं बघितलं जातं आणि असे धागे आहेत का असं बघितलं जातं. याच्यावरून तुम्हाला कळतं मागच्या पोर्शनवरून की ही जी एम्ब्रॉयडरी आहे ही हाताने केलेली आहे की मशीन एम्ब्रॉयडरी आहे, त्याप्रमाणे ते रेट ठरतात. म्हणून ही जी कला आहे ही आपल्याला जर टिकवून ठेवायची असेल एम्ब्रॉयडरीची, अगदी आजीपासून चालत आलेली ही कला आहे बरं का, म्हणजे माझ्या माझ्या तरी आठवणीत आहे ती कला लहानपणापासून, तुमच्या सुद्धा असेल आणि तुम्हाला काही ना काही कलाकृती घरात सुद्धा दिसल्या असतील. पूर्वी फक्त उशीचे कव्हर वगैरे अशा टाईपचे करायचे, आता सगळ्या कपड्यांवर मात्र ते एम्ब्रॉयडरी. पूर्वी ह्याच्याही अगदी अगोदर माझ्या एका मैत्रिणीने आताच मला सांगितलं की जे पेटीकोट असायचे परकर महिला साडीच्या खाली घालतात, तर त्याच्यावर सुद्धा एम्ब्रॉयडरी केली जायची. आता त्याचा तो थॉट मला माहिती नाही, परंतु त्या माझ्या मैत्रिणीने सांगितलं की तो जो साडीचा भाग आहे जो ट्रान्सपरंट भाग आहे त्याच्यातून ती बरोबर ती एम्ब्रॉयडरी दिसायची किंवा त्याची एक लेस तयार केली जायची क्रोशानी आणि ती परकराला लावली जायची. अशा प्रकारे महिलांकडे जे काय कापड आहे त्या कापडावर त्या त्यांची कलाकृती सादर करायच्या. याचा उपयोग असा आहे की नुसता हा तर कलाकृती तर आहे, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती तर होते आहे, कारागिरांना प्रोत्साहन मिळतं आहे, सौंदर्य दृष्टी वाढते आहे, लोकांना पण चांगलं काय वाईट काय दिसतं आहे आणि डोळ्यांनी दिसलं तर लोक त्याची फॅशन म्हणून वापर करणार आहे पुढे पण जाऊन. तर ते ते जेव्हा दिसेल तुम्हाला, आता हल्ली बघा जे टेबल क्लॉथ आहे, टेबल क्लॉथवर केलं जातं, नंतर कोस्टर्स आहेत, टी कोस्टर्स छोटे छोटे आपल्या डायनिंग टेबलवर कर ठेवतात, त्याच्यावर सुद्धा ठेवले जातात. तर अशा प्रकारे ही एम्ब्रॉयडरीची कला सतत जर आपण करत गेलो तर आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतात, शांत वाटतं आणि वेगळ्या ह्या सगळ्या लोक जे बिझी आहेत, आपल्याशी बोलत नाही आहेत, हे कम्युनिकेशन होत नाहीये, अशा प्रकारचा जो ताण येतो आहे किंवा ज्येष्ठ नागरिक झाल्यावर जो ताण येतो आहे तो आहे, कम्युनिकेशन गॅप होतो आहे, तर तो सुद्धा नाहीसा होईल आणि आपण आपल्या विश्वात जर रमलेलो असलो तर बाकीचे त्रास, बाकीचे स्ट्रेस, टेन्शन कमी होतं आणि आपल्याला एक कलाकृती आपण हाताने बनवल्याचा आनंद सुद्धा होतो. तर अशा प्रकारची एम्ब्रॉयडरी तुम्ही करतात का? आणि करत असाल तर कधीपासून करतात, आणि नसेल करत तर थोडंसं शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या विरंगुळ्याचे क्षण जेव्हा आठवायचे असतील तर ते एम्ब्रॉयडरीच्या स्वरूपात सुद्धा सापडू शकतील. आणि ही एम्ब्रॉयडरीची कला जतून जतन करून ठेवा, म्हणजे एखादी साडी अशी विणून ठेवा की जी पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला देता येईल. अशा प्रकारचा मोठा थॉट ठेवून तुम्ही जर विचार केला तर पुढच्या पिढीला सुद्धा ते आवडणार आहे. शेवटी फॅशन काय काय आहे हो, जे आधी गेलेली आहे ती परत परत येणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही आत्ता विणलेली साडी तुमच्या पुढच्या पिढीला एक वारसा म्हणून सुद्धा तुम्ही कलेचा वारसा देऊ शकणार आहात आणि ते नक्कीच तुम्हाला आठवणीत राहाल तुम्ही त्या कलाकृतीतून. अशा प्रकारच्या कलाकृती तुम्ही साकार करून तुमच्या कुटुंबामध्ये ठेवू शकतात किंवा गिफ्ट देऊ शकतात. तर तुम्हाला असे कलाकृतींवरचे जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सत्कर्म फाउंडेशन च्या आमच्या ह्या उपक्रमाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले अनुभव सुद्धा सांगा. धन्यवाद.